आज उर्मिलाच्या अंगणामध्ये गरम गरम चुलीवरच्या भाकरी आणि आपलं सर्वांचं स्वागत. आपण सर्वांना नमस्कार. तर मग आज उर्मिला स्वयंपाकघरात आपलं सर्वांचं स्वागत आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून कांदा पण टाकून घेतलेला आहे. असा उभा आबडधोबड चिरून घेतला होता कांदा आणि मिरच्या पण मोठ्या मोठ्या चिरून घेतल्या होत्या. कढीपीठ आणि शेंगदाण्याचा कूट असा घेतलेला आहे आणि लसण पण 5-6 कळ्या मी अशा खुडून घेतलेल्या अशा अशा चाकून चिरून घेतलेल्या आहेत. कुठून काय घेतलेले नाही, पटकन झटपट करायला पिठले मी. आणि मला भाकरी पण करायच्या चुलीवरच्या, त्यामुळं असं पटकन करून हे घ्यायले मी. आता हे तेलामध्ये चांगलं खरपूस भाजल्याच्या नंतर मग आता आपल्याला लागणारी ह्याला हळद पण टाकायची आहे. चांगलं भाजून घ्यायचं चांगलं असं. आणि मग आता हळद टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये तेलामध्ये. आता हे तेलात हळद टाकल्याच्या नंतर थोडीशी परतून घ्यायची हळदीचं टाकलेलं. आणि मग आपल्याला लागणारी ह्याला कोथिंबीर पण टाकून द्यायची, का तर कोथिंबीर टाकल्याने पिठलं चांगलं गाठी होत नाही काही नाही पिठल्याच्या. आता अशी कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून चिरून घेतली होती, ही टाकून दिलेली आहे. आणि मिरची 1 चमचा घेतलेली आहे लाल तिखट. तर तिखट असलं तरच टेस्ट लागते आणि पिठल्याचं. तर मग आता गाठी नाही होऊ नये म्हणून आपण शेंगदाणे पण टाकू शकतात आपण पिठल्यामध्ये. पुन्हा बारीक बारीक थोडेसे टमाटे चिरून टाकू शकतात आंबट आवडत असलं तर. तर आम्ही तर पिठल्यामध्ये जास्त टमाटर टाकतच नाहीत. आणि तांब्यावर पाणी टाकून घेतलं 1.5 तांब्या असं मी ह्याच्यामध्ये. आणि लागणारं कडपीठ त्याच्यामध्ये किती बसते तेवढंच टाकून हाटले होते मी पिठलं. तर ह्याच्यामध्ये मटरच्या सोले पण आम्ही करून घेतले होते हिरवे, हे पण टाकून दिले. तेलामध्ये न टाकता असंच पाण्यात टाकून घेतले तर. आणि हे आबडधोबड शेंगदाण्याचा कूट आहे असं टाकलं आहे मधामध्ये. ते पाण्यामध्ये अगोदर टाकलं नाही, पाण्यामध्येच टाकलेलं आहे. आता थोडंसं उकळलं की लगेच आपल्याला मीठ टाकून घेतले 1 चमचा मी. आणि हे आता हे उकळल्याच्या नंतर पिठलं हटायचं आहे आपल्याला. आता हे उकळलेलं आहे पाणी, आता 1.5 तांब्या आहे तांब्याने. तर असं जेवढं लागेल तेवढंच पीठ टाकून कढीपीठ आपण असं परत हटून घ्यायचं ह्याच्याने. ह्याच्याने हटल्याच्याने गाठी पण होत नाहीत. आता असं मोठं चांगलं घेतलेलं आहे मी हटायसाठी. आणि पिठलं हटल्याच्या नंतर मला चुलीवरच्या गरमागरम भाकरी करायच्या आहे. तर समोरचा पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि उर्मिला स्वयंपाकघरातून आता आपल्या उर्मिलाच्या अंगणामध्ये पण आपलं स्वागत होणार आहे. तर हे असं मी पिठलं हटून बिलकुल गाठ झालेली नाही पिठल्याची. आणि थोडे वेळ झाकून 5 चटचट झाले की असं 5च मिनटात पिठलं होते आपलं हे.
असं चटचट झालं, 5 मिनटात झाकून ठेवायचं, थोडं अंगावर उडू नये म्हणून. आणि मग 5 मिनिटांनी गॅस बंद करून टाकायचा. तर आता मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, मीठ घेतलं आहे, पुन्हा तवा, उलथनं आणि हे परात घेतलेली आहे भाकरीसाठी मी. आता हे 5-10 मिनिट झाले तर आता हे बंद करून टाकलं आहे मी गॅस. तर मी बाहेर घेऊन जायचे म्हणून सगळं पद्धतशीर अगोदरच काढून घेतले, मधात बाहेर करायचं नको म्हणून. तर पिठले पण घेऊन जायचे आपल्याला भाकरीसोबत खायला बाहेरच. आणि तुम्हाला भरपूर तुम्हाला अंगणामध्ये माझ्या आणखीन मनापासून स्वागत आहे. चला तर मग माझं अंगण दाखवायते तुम्हाला आणि तुमचं स्वागत पण करते अंगणामध्ये. आणि मी चुलीवरचा आज तुम्हाला स्वयंपाक दाखवणार आहे. भाकरीच फक्त नसून आणखीन सर्व काही आहे, तुम्हाला ते समोर बघायला विसरू नका आणि बघत राहा मी काय काय करायणार आहे चुलीवर. आणि चुलीवर स्वयंपाकाचा आनंद वेगळाच असतो. आम्ही लहानपणापासून चुलीवरच स्वयंपाक करून खातो, तर चुलीवरच्या स्वयंपाकाची आदत आहे आम्हाला करायला. आणि मी 50 माणसाचा असा भरपूर स्वयंपाक करू शकते चुलीवर. फक्त एकाला दोघीजणी लागतात स्वयंपाकाला. आमची जाऊ पण करू लागते मला कधी पण स्वयंपाक, आमच्या लेकराचा वाढदिवस ते असला तर. अशा शेंगा पण घेतलेल्या आहेत आम्ही आता भरपूर शेंगा आणि हे आलेले शेंगा ते आलेले आहेत आणि मकाचे कणसं घेतलेत आणि हे शेंगा पण घेतल्यात ह्याच्या. तर सगळं असं आता हे भाजायचं आहे आता आम्हाला चुलीवर. तर मी अगोदर पीठ हे सगळं घेतलेलं आहे आणून बाहेर आणि मग चुलीवर करायचं तर सगळं अगोदरच आणून घ्यावं लागते, मग उठ बस नको म्हणून मी सगळंच पद्धतशीर आणून घेतलेलं आहे. पाणी छोट्याशा भांड्यामध्ये आणि इकडे एक लावलेली आहे आणखीन शेकोटी. आम्ही शेकोटीला तर भरपूर आनंद येतो बसून. आणि हे आमच्या अंगणातलं झाड आंब्याचं, खूप गोड आंबा आहे आमच्या आंब्याचा. आणि हे चंद्राचा उजेड आणि हे मलखांब आमचे मिस्टर खेळतात त्याच्यावर, दररोज व्यायाम करतात आणि योगा पण करतात, ते योगा टीचर आहेत. आणि आमच्या घरी आवळ्याचं झाड ते भरपूर आहेत, असे खूप झाडं होते, आम्ही तोडून टाकलेत, खूप चुकाडा होते म्हणून. आणि अगोदर तुम्हाला मी शेंगा भाजून दाखवते, अशा चाळणीमध्ये घेतलेल्या आहेत आणि असं जाळावर भाजून घ्यायले, तवा गरम व्हायला तोवर. आता पीठ घेऊन आता आपल्याला पीठ चुरायचं आहे भाकरीचं आणि भाकरी करायची आहेत. मी तुम्हाला भरपूर भाकरी करून दाखवते मी. तर एवढं आणि अगोदर त्यांना भरपूर चुलीवरचा स्वयंपाक खायचा होता म्हणून त्यांनी उल्हासाने मला सगळे हे लावून दिलेलं आहे जाळ. तर जाळ लावून दिला तरी पण बायकांना करावंच लागते, जाळ लावावं लागते, सगळं स्वयंपाक करावं लागते. आणि फक्त गॅसवरचा न स्वयंपाक येता चुलीवरचा पण आला पाहिजे स्वयंपाक, शेगडीवरचा, करंटच्या शेगडीवरचा म्हणा, कोळशाच्या शेगडीवरचा.
असतात आणि हे आपल्या ओव्हनमध्ये करतात कोणी बायका सिटीच्या, तर आम्ही तर असं साधंसुद्धा स्वयंपाक करून खातो. जास्त तेल वगैरे काहीच वापरत नाही मी. आणि असं भाजून चुलीवर असं सगळं त्यांना खायचं होतं म्हणून करायले मी. शेंगा आणल्या होत्या, वल्ल्या शेंगा आणि बटरच्या शेंगा पण आणल्या होत्या. तर आज शेंगा त्या पण भाजल्यात, ह्या पण शेंगा भाजून घ्यायच्या आता. आणि कणीस पण भाजायचं होतं मला. आणि भाकरीचं चांगलं असं नरम पीठ चुरून घेतलेलं आहे मी. आणि पीठ चुरून असं भाकरी करायले. आणि मला लहानपणी माझ्या आईनं भाकरी शिकलेली आहेत. पण माझी आई थोडं वेगळ्या करत होती चांगल्या भाकरी. दोन दोन तवे चुलीवर ठेवून हे सकाळी एक पायली आणि संध्याकाळी एक पायलीच्या भाकरी करत होती. तर मी तर फक्त तुम्हाला चार पाच भाकरी करून दाखवायले तर ते पण. आणि आमच्या आईच्या हाताखाली आम्ही कधी कधी आम्ही काम करत होतो, असं झाडून ते काढत होतो लहानपणी. असं शेणानं कधी सडा टाकून द्यायचा आईला कधी आम्ही. छान आम्ही खेडेगावाचेच आहोत, आम्ही काही सिटीचे नाहीत, पण अशा भाकरी करून तुम्हाला दाखवायले म्हणूनच मी. तर खूप आनंद वाटतो खेडेगावामध्ये राहण्याचा. तसंच मला वातावरण आज तयार करायचं होतं अंगणामध्ये. आणि माझी नवऱ्याची पण इच्छा होती की असं चुलीवरच्या भाकरी करून खायच्या. माझ्या मुलीला पण भरपूर आवडतात. ह्या शेंगा पण अशा जाळावर चांगल्या भाजल्याने अशा चांगल्या होत्या, चाळणीमध्ये भाजल्याने अशा आलादी. आणखीन भाजल्यात, थोड्या अर्ध्या भाजल्यात, आणखीन भाजून घ्यायच्यात मला शेंगा चांगल्या खरपूस. तर असा जाळ लावून घेतला आहे मी चुलीखाली. आता भाकर झालेली आहे माझी तयार, तर भाकर टाकून घेते मी. तर माझी आई सांगायला ना मी तुम्हाला, सकाळी एक पायलीच्या भाकरी आणि संध्याकाळी एक पायलीच्या भाकरी. आणि आत्या काकीन शेताला जायची आमची. माझ्या व्हिडिओमध्ये कधी कधी माझी आत्या असते ना, ती आत्या स्वयंपाक भरपूर टेस्टी करते आणि तिला खूप आटप आहे कामाची शेतातल्या आणि घरच्या पण. आम्ही आत्यासोबतच राहिलो लहानपणापासून, आईसोबत, आत्यासोबत. माझे वडील तर याच्यामध्येच होते, EMEमध्ये होते. तर ते आता नाहीत माझे वडील. मी शेतातला व्हिडिओ टाकला होता ना त्यांचा समाधीचा, ते पण तुम्ही पाहू शकतात लाँग लाँग व्हिडिओमध्ये. अशी भाकर आपली करून झालेली आहे. आणि आता माझे वडील ज्या दिवशी जन्मले होते ना त्या दिवशीच वारलेत आणि तेच महिना ते सगळं होतं. तर काही कर्म चांगले केल्यामुळं माणूस लवकर चांगलं झटपट जाते. आणि जास्त कर्म जर आपले नसते चांगले तर आपण चांगल्या मरणाने मरत नाहीत. हे डायलॉग पहिल्याच्या लोकांचे आहेत, ते भरपूर आहेत तशा. तर हे पिठलं करून आणलेलं मी घरातून बाहेर अंगणामध्ये. तर मला खेडेगावासारखंच वाटते एकदम छान. आज मला वाटलं कोणी आपण हॉटेलमध्ये कोणी कोणी जाऊन जेवतात, असं धाब्यावर जेवतात, पण घरी जेवलेला आनंद वेगळाच असते असा. माझ्या मुलाला पण भरपूर आवडते. आम्ही एकच दिवस असं नाही करून तर आम्ही माझी मुलगी आल्यावर असाच स्वयंपाक करत होतो आम्ही चुलीवर बाहेर. आणि माझी आत्या पण असं भाकरी ते टाकू लागते मला, मी घरातलं काही करू लागलं तर. आता हे शेंगा जर मटरच्या शेंगा पण भाजायच्यात अशाच चाळणीमध्ये, जशा त्या शेंगा भाजल्या होत्या ना भुईमुगाच्या, तशाच शेंगा ह्या पण भाजून घ्यायच्यात भाकरीसोबत खायला. आपल्याला भाकर, पिठलं, भुईमुगाच्या शेंगा आणि मटरच्या शेंगा, मकाचं कणीस थोडं करपलेलं आहे तरी पण चांगलं टेस्टच लागते चुलीवर भाजलेलं. आणि ही आता भाकर पण अशी पलटून घेतलेली आहे, दोन्ही बाजूकडून भाजलेली आहे. थोडी आता हरावर भाजायची आहे मला. आता ती शेंगा काढून मी हरावर पण भाजून घेणार आहे आणि दुसरी भाकर करून घ्यायली आणखीन मी. आता अशा 7-8 भाकरी टाकल्या होत्या मी. मला काही कंटाळा आला नाही आणि उल्हास वाटू लागला चांगला भरपूर. इतकं छान वाटू लागलं ना मला. आणि चंद्राच्या उजेडाला, चंद्राच्या खाली मी असं भाकरी थापू लागली गोल गोल चंद्रासारख्या. तर कशा पण आल्या असल्या ना टेस्टच लागते चांगलं चुलीवरचं. तर आपलं तर नैसर्गिक जीवन असंच चांगलं वाटते एकदम. मला शेतात पण जायला खूप आवड आहे, शिक्षणाची पण खूप आवड होती, पण काही असते ना कारण त्यामुळं शिकू शकत नाहीत माणसं पहिल्याचे. तर तरी पण माझं एक इच्छा होती की मी आता याच्यामध्ये स्वयंपाक करून टाकणार यूट्यूबवर ते. तर मला खूप भरपूर हौस होती. माझ्या बहिणीच्या मुलीनं आणि भावाच्या मुलीनं मला भरपूर मदत केलेली आहे. आता तर त्या म्हणतात की तू चांगलं करत जाय, असं चांगलं बोलत जा आणि गाणे पण चांगले टाकत जा. पण मला आवडत नाहीत गाणे टाकलेले, देवाचेच भक्तिगीतच आवडतात. आणि माझ्या चॅनलवर पूर्ण देवाचे, रामाचेच असतात पहिल्यापासून, रामाचे आणि आपल्या हनुमानचे असे असतात. भाकर अशी खरपूस चांगली करून घेतलेली आहे पद्धतशीर मी पहिली. मला तर वाटलं चुलीवर मी किती दिवसाला करायला तर कशी होती की भाकर, पण चांगली झालेली आहे. आणि ह्यांना मी अगोदर जेवायला ताट वाढायले का तर त्यांना चुलीवरची भाकर खायची होती. तर मला भरपूर स्वयंपाक करून पाहुण्याला पण असं वाढायला आवडते आणि ह्यांना घरातल्याला पण सगळ्याला, माझ्या मुलीला पण वेगळे वेगळे पदार्थ करून देते. पण आम्ही साधंच खातो, वेगळं करतो पण साधं खातो आणि चांगलं स्वस्त असते साधं खाणं, शरीराला पण तब्येत पण चांगली असते चांगली. तर मग मी हे त्यांना अगोदर ताट लावून दिलेलं आहे आणि मग आणि दुसऱ्या भाकरी करत आहे मी. शेंगा थोड्या आरगत भाजल्या त्या आलद आलद, ह्या पण अशा आलादी भाजून घ्यायले चांगल्या शेंगा, चांगल्या हिरव्या हिरव्यागार शेंगा आहेत. आणि आता आणखीन भाकरी करायली मी. तर मी काय अगोदर शेतातला व्हिडिओ टाकला होता ना, मी त्या व्हिडिओमध्ये गाणं पण टाकलेलं आहे, राबवतो भाऊराया मातीचं केलं सोनं. तर भाऊ आपला राबवून आणि आपले वडील कुणी असले तर आपले माहेरचे लोक म्हणा, आपलं बी शेत असलं तर आपण राबून आपण मातीचं सोनंच करतो. म्हणजे आपण हेच आपण जे अन्नधान्य आपल्या घरी येते तेच असते आपलं सोनं. तर चंद्राचा उजेड पण पडलेला आहे माझ्या घरी भरपूर.
असं शांत राहावं माझ्या घरी सगळं. तर राबवतो बाहुराया, मातीचं केलं सोनं, हेच तर सोनं आहे आपलं खाण्याचं. तर आपणाला सगळा आनंद भेटू शकतो, पण खाण्याला असं एकदम पद्धतशीर भेटायचं म्हणजे शेतकऱ्याच्याच घरी असते सगळं हे. आणि त्यांना पण पिठलं आणि भाकर भरपूर आवडल्याने आणि खरंच खूप टेस्ट झालं होतं हे पिठलं आणि भाकर. तर हे शेंगा पण अशा भाजलेल्या खाल्या होत्या त्यांनी. मकाचं कणीस पण खाऊन घेतले त्यांनी. पुन्हा आणखीन आणखीन भाकरी करून घ्यायली मी. तर माझा भाऊ पण खूप शेतात काम करतो आहे. एक भाऊ तर शेतामध्ये पण जातो आहे आणि सोनारकीचं पण काम करतो आहे. तर एक भाऊ मातीचं सोनं करते, तर एक भाऊ खरंच सोन्याचं काही आकार देऊन सगळं हे करते. म्हणजे कानातले झुमके, गळ्यातलं मुंगणी, मंगळसूत्र सगळं करून देते भाऊ. आणि एक पण पैसा घेत नाही माझ्याकडून. माझ्याकडून काही घेतलं तर असं छान पद्धतशीर लहान भाऊ असून सगळ्यांना बघते आमचा. तर आपला पण भाऊ बघते का असं कोणी बघत असलं तर व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या भावासारखे प्रेमळ भाऊ पण तुम्हाला आहेत का? मला मला भरपूर 11 भाऊ आहेत असे आमच्या चुलत्याचे ते मिळून सगळे. आम्ही खूप मोठा परिवार होता आमचा सगळा. 6 भाऊ 2 बहिणी एकाच ठिकाणी होत्या सगळ्या ह्या. तर हे असं सगळं भाकरी तर मी तुम्हाला करून दाखवायले, पण माझी आई पहिलीच्या भाकरी असे बघू बघूच तर करत होते अर्ध्या तासामध्ये. आणि असे सगळे चुलीच्या गोल जेवायला बसत होते. आणि शेजारची बी असले तर त्यांना पण भाकरी खाऊ घालायची आमच्या आई करून. एका ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी कधी तर मी व्हिडिओमध्ये भांडं, ते भांडं काशाचं भांडं आहे, त्याच्यामध्ये कुकरमध्ये कशी डाळ शिजते तशीच पटकन डाळ शिजायची, एवढी टेस्ट लागायची ती डाळ. फक्त तुरीच्या याचं डाळीचं वरण आणि ठेचा भाकरी आई अशी करायची संध्याकाळचं. दररोजच नेमलेलं राहायचं आईचं. भाजीपाला पण भरपूर असून पण ते वेळच भेटत नव्हता भरपूर. त्यांची फॅमिली मोठी होती सगळी. तर मी सगळ्यात मोठी मुलगी, तर मोठ्या मुलीला मला तर काहीच काम करतच नव्हते मी एवढ्या माणसाचं. सगळे म्हणायचे तुझं लग्न झाल्यावर कसं होईल कसं होईल, पण मी सगळं लग्न झाल्यावर मी जशी परिस्थिती आहे तशी निभत राहिले. आणि तुम्हाला आज मी व्हिडिओ करून पण दाखवायले की मी पण असं वागू शकते चांगलं पद्धतशीर. आणि जे मुली असतात ना ते खरंच दोन्ही घरचा उजेड करतात, तर ते असंच असते. आणि मी माझे वडील नाहीत माझ्या जीवनामध्ये आता सध्या, तर ते अवघड वाटते मला. तरी समोरचं बघून तुम्हाला सांगते, आम्ही 11 भाऊ आणि 9 बहिणी आहोत सगळ्या मिळून घरातल्या.
आणि खरोखर आम्ही तर तिघी बहिणी आणि दोन भाऊ आहोत, पण सगळेच भाऊ मला खूपच जीव लावतात. तर अशी भाकरी पण करून घेतलेली आहे मी आणि टम फुगत आहेत अशा गॅसपेक्षा छान भाकरी होतात. आमच्या आजोबा तर अशा भाकरी माझ्या मुरकून खात होते. अशा चांगलं किती टेस्ट असे पातळ पातळ भाकरी त्यांना तीन करून ठेवत होते मी. जर भाकरीला बसलं तर आमची आई पण केली तरी तीन भाकरी करून अलग ठेवायच्या. आणि आमचे आजोबा असे दुधामध्ये एक थेंब पण पाणी टाकत नव्हते आणि ते भाकरी अशा चुरून खायची पद्धतशीर आणि पैलवान होते आमचे आजोबा तर अगोदर. तर आता हे शेंगा पण अशा भाजून घेतलेल्या आहेत चांगल्या मी खायला. आणि त्यांचं जेवण झाल्याच्यानंतर मला पण जेवायचं आहे. तर मग मी जेवताना हे शेंगा आणि मटरच्या शेंगा पण भाजलेल्या होत्या, ते पण सोलून घेतल्या होत्या. आणि आणखीन एक भाकर केलेली आहे मी. तर भाकरी अशा करूनच ठेवायले मी.
हे खाल्ले उंदरानं मकच कणीस.
आणि हे जे आहे ना मक्कचं कणीस माझ्या मिस्टरनं न विचारताच मला खाऊन टाकलेलं आहे.
आणि उंदीर कोण आहे? इकडे बघा, इकडे बघा, बघा बघा.
आणि मी भाजून भाकरी भाजून हे शेंगा ते भाजूनच परेशान व्हायले आणि त्यांनी मस्त बसून खायला फक्त जाळ लावून दिलेत मला कधी कधी भिजला तर.
हां, ह्या उंदरानं मकाचं कणीस सगळं खाल्लेलं आहे आपलं. आणि हे शेंगा पण संपवून टाकलेले आहेत आपल्या.
तर आता असं हे कणीस खाऊन घेतलेलं आहे आणि हार पण भरपूर झालेला आहे.
आणि हे पण संपवून टाकलेलं आहे.
आणि आम्ही भाकरी करतच आहे मी.
आणि मी तर नुसत्या भाकरीच करून थकून चालले मी.
तर आणखीन आठवणी कितीतरी सांगल्या तर लहानपणीच्या भरपूरच आहेत या चुलीवरच्या स्वयंपाकासोबत. तर मग मी
आज उर्मिला स्वयंपाकघरात स्वागत नसून आपलं आपल्या उर्मिलाच्या अंगणात स्वागत आहे. आणि मी अशा भाकरी करून घेतलेल्या आहेत. आणि हे सगळं आपला पसारा आहे असा. हे इकडे हाय करा ना. हां, दिसेल का? आणखीन काही भाकरी करायच्याच आहेत. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उर्मिलाच्या अंगणामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मग असंच हसत हसत आपण पण चुलीवर स्वयंपाक करायचा आणि टेस्टी टेस्टी जेवण असंच ताट वाढून घ्यायचं आणि जेवण करायचं.
असं मटर शेंगा अशा सोलून घेतलेल्या आहेत.
हे मटरचे सोले, भुईमुगाचे सोले आणि शेंगा पण घेतल्यात, पिठलं घेतले, भाकर घेतलेली आहे मी.
पिठलं बनलेलं आहे आणि या भाकरीसोबत.
आणि जेवण करायचं आहे मला तर. आणि थोड्या आणखीन भाकरी टाकायच्या जेवण झाल्यावर पण मला अगोदरच भाकरी टाकून घेतलेल्या चांगल्या असतात, पण हिवाळ्याचं सगळं थंड होते म्हणून मी हे केलेलं आहे.
डाळ आधी डाळ टाकून आणि दाखवा खायला.
इकडे भाकरी पण भाजून घ्यायले गरम गरम. आणि आता जेवण करून मी असं टेस्टी केलेलं आहे ना, पिठलं खूप टेस्टी झालेलं आहे आणि बिलकुल कच्चं नाही पिठलं, एकदम छान 5 मिनटात झणझणीत पिठलं केलेलं आहे.
या मग जेवायला.
आता हे शेंगदाणे असं मी हात असं करते ना, मी प्रत्येक व्हिडिओच्या मागे मजा असते, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण करून दाखवायले मी. तर हे असं करून टेस्टी टेस्टी अंगणात, उर्मिलाच्या अंगणात जेवण केलेलं आहे मी. आणि हे भाकरी पण करून घेतल्यात आणखीन भरपूर. तर अशा भाकरी करून घेतलेल्या आहेत आज. चुलीवरच्या भाकरी कशा वाटल्या नक्की कमेंट्स करून सांगा. उर्मिलाच्या अंगणामध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत आहे.